नमस्कार मित्रांनो, dhanaji tech या यूट्यूब चॅनलवरती पुन्हा एकदा आपले मनापासून स्वागत आहे. तर मित्रांनो, आता राज्यातील सर्व शेतकऱ्यांना व पीक विमा विमाधारकांना अत्यंत महत्त्वाची आनंदाची बातमी आहे. मित्रांनो, ही बातमी बुलढाणा जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी खास आहे. तर या जिल्ह्यातील शेतकऱ्यांचा दोन हजार चोवीस चा येथे विमा रखडलेला आहे. मित्रांनो, खरीप हंगामासाठी बुलढाणा जिल्ह्यात शेतकऱ्यांना एकशे सदोतीस सत्तावीस कोटी पन्नास लाख रुपये नुकसान भरपाई मंजूर झाली आहे. ही रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होण्यास सुरुवात झाली असून एकूण एकोणनव्वद हजार सहाशे एकोणतीस शेतकऱ्यांना याचा थेट लाभ मिळेल. तर मित्रांनो, जिल्ह्यातील अनेक शेतकरी पीक विम्यापासून वंचित राहिल्याने केंद्रीय कृषी मंत्री शिवराज सिंग चौहान यांनी पीक विमा कंपनीच्या अधिकाऱ्यांशी विशेष बैठक घेतली होती. त्यानंतर जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या नुकसानीची रक्कम थेट त्यांच्या खात्यात जमा करण्याचे आदेश देण्यात आले. यानंतर मित्रांनो, बुलढाणा जिल्ह्यासाठी एकूण सहाशे अठ्ठावीस कोटी ऐंशी लाख रुपये एकावन्न हजार पाचशे एकोणचाळीस रुपये इतकी भरपाई मंजूर झाली आहे. जिल्ह्यातील तेरा तालुक्यातील चार लाख शहात्तर हजार तीनशे ब्याण्णव शेतकऱ्यांना याचा फायदा होईल. या मदतीपैकी तीनशे तीस कोटी चौपन्न लाख त्र्याऐंशी हजार नऊशे पंचवीस रुपये इतकी मदत यापूर्वी जिल्ह्यातील दोन लाख अठ्ठावीस हजार सहाशे छत्तीस शेतकऱ्यांना वाटप करण्यात आली आहे. मित्रांनो, सप्टेंबर दोन हजार पंचवीस मध्ये वाटप होणारी नुकसान भरपाई एक एकशे सत्तावीस कोटी पन्नास लाख तेवीस हजार सहाशे ऐंशी रुपये मंजूर झाली आहे. यामध्ये जिल्ह्यातील एकोणनव्वद हजार सहाशे एकोणतीस शेतकऱ्यांना आर्थिक मदत मिळणार आहे. नुकसान भरपाईची रक्कम सप्टेंबरच्या पहिल्या आठवड्यात शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होईल. तर मित्रांनो, आता सप्टेंबर च्या पहिल्या आठवड्यामध्ये शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये ते आता पीक विम्याची दोन हजार चोवीस ची रक्कम येथे जमा होणार आहे. मित्रांनो, अशी महत्त्वाची माहिती बुलढाणा जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी आहे. तर आणि इतर जिल्ह्यामध्ये सुद्धा शेतकऱ्यांना या निधीचा वाटप करण्यात आलेला आहे. असे केंद्रीय शिवराज सिंग चौहान यांनी यासाठी निधी सुद्धा प्रत्येक जिल्ह्यामध्ये येथे मंजूर केलेला आहे. आणि ज्या शेतकऱ्यांचा पीक विमा येथे रखडलेला आहे त्यांना येत्या सप्टेंबर महिन्यामध्ये येथे दोन हजार चोवीसचा रखडलेला पीक विमा येथे मंजूर झालेला आहे, तो मिळणार आहे. मित्रांनो, अशी महत्त्वाची माहिती होती. माहिती आपल्याला आवडली असेल नक्की व्हिडिओला लाईक करा आणि शेत जाता जाता सबस्क्राईब करून ठेवा. तर चला मित्रांनो, भेटूया अशाच पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.